कोणाला करायचं यावेळेस खासदार?
ह्या खासदार कोणालाच नाही करायचं ह्या वर्षी.
कोणालाच नाही, पण कोणतरी होणारच आहे.
नाही नाही, कोणतर कशाच होईन, जरांगे पाटील सांगतील तसं करू आता.
हा, जरांगे पाटील सांगतील तसं.
हा.
नाही नाही, पंकज ताईवर आम्ही नाराज नाहीतच. दहा वर्ष निवडून दिली, वीस वर्ष नाही, बदल नाही पक्षामुळं.
म्हणजे पंकजाताईवर नाराज नाहीत, पण बदल करायचा आहे. हा, पक्षामुळे बदल करायचा आहे.
हम्म पक्ष इकडं पंकज असतं, आम्ही तिला बी निरुद्ध निवडून दिलं ना किती बारी.
म्हणजे आतापर्यंत मी भाजप सोडून मतदानच केलं नाही आणि यावेळेस भाजपला पलटी मारायची, कारण त्यांनी काहीच विकास केला नाही जनतेचा.
हा, नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. आज मी कोळगाव ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या साठेवाडी या गावामध्ये आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि लोकसभा निवडणुकीत उभे असलेले उमेदवार गावखेड्यामध्ये मतदारासाठी मतदान गोळा करण्यासाठी फिरतायत. परंतु काही गाव असे आहेत की पाण्यासाठी वनबन वनवन भटकतायत. त्यातलंच एक गाव पाणी टंचाई असलेलं गाव हे कोळगाव परिसरामधलं साठेवाडी हे गाव आहे. मग आज नेते जरी मतदानासाठी फिरत असले तरी या साठेवाडीतले लोक मात्र पाण्यासाठी रानारानात फिरत आहेत. एकंदरीत गावकऱ्यांच्या काय भूमिका आहेत, लोकसभा निवडणुकी संदर्भात त्यांच्या काय भूमिका आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी गावकरी आहेत, गावकऱ्यांच्या काय भूमिका आहेत जाणून घेणार आहेत. मामा नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार.
लोकसभा निवडणूक आलेली आहे.
लोकसभा निवडणूक चालू असताना आज नेते लोक गावगाव फिरतात, पण आम्ही गावगाव न फिरता पाण्यासाठी रानोरान फिरतो.
हा बर,
हां, ग्रामीण भागामध्ये आम्हाला पाण्याची सोय नाही, वस्ती गाव वस्तीवरती पाण्याची सोय नाही.
हम्म
तर आम्ही आज रानावनामधून रानावनामधून बैलगाडीनं डोक्यावरती हंड्या हा हंडा घेऊन पाणी आणतो. आमच्या महिला मंडळांना इतका त्रास होतो या पाण्या पाण्यासाठी वनवन रानोरान फिरावं लागतं. त्यासाठी नेत्या मंडळींनी आमची पाण्याची सोय करावी ही विनंती मी करतो.
पाठीमागं बोर्ड लागलेला आहे, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. मग या जलजीवन
जल जीवन योजनेचा जरी घरोघरी योजना आली असली तरी नळावाटं पाणी घरोघरी नाही.
हा हा
हां, विहिरीत पाणी नाही तर नळाला नाही.
बर,
हां, आम्हाला रानोरान फिरावं लागतं. एक विहिरीला पाणी नसताना आम्हाला दुसऱ्या विहिरीवरती पाण्यासा पाण्यासाठी जावं लागतं.
आता कसं भागतंय मग पाण्याचं?
आता पाण्याचं भागतं ना, डोक्यावर हंडा घेऊन महिला मंडळाला त्यांच्यासोबत आम्हाला जावं लागतं रानावनात. हा, रानावनातून पाणी आणावं लागतं.
रानावनातून आणता पाणी. बरं, तर ही भयानक परिस्थिती आहे. काय सांगाल नेमकं, कशी परिस्थिती सध्या पाण्याची काय?
आज रोजी जवळपास आज दोन महिन्यात दोन महिने झाले साठेवाडी गावातील सर्व ग्रामस्थ पाण्या वाचून एवढे त्रस्त आहेत. प्रशासनाने पाण्याची टंचाईची लक्षात घेता टँकरची व्यवस्था केली, परंतु बावीस तारखेपासून टँकर झाले. आज कम्प्लिटली एक महिना टँकर मंजुरी झाला.
हा
कोळगाव ग्रामपंचायतला आपल्याला तीन टँकरची मंजुरी आहे. साठेवाडीला रोजच्या दोन खेप आहेत, परंतु परिस्थिती जर वस्तुस्थिती जर बघितली तर चार दिवसाला तीन दिवसाला एक साठेवाडीमध्ये खेप येते टँकरची.
बर, बर
आणि सरपंचांना बोललो तर सरपंच म्हणतात की पॉईंट भ पॉईंट भरण्याची व्यवस्था नाही, टँकर भरण्याची. मग टँकर तिथून भरत नसल्यामुळं गावामध्ये टँकर येत नाहीत.
बर
पण आपल्या माध्यम मीडियाच्या माध्यमातून मी प्रशासनाला बी अ, अ, आपल्या माध्यमातून सूचित करतो की ही पाणी टंचाईची जी काही व्यवस्था आहे, तुम्ही जर पाणी टंचाई अ, भागवण्यासाठी जर टँकर मंजुरी केलेत तर टँकर भरण्यासाठी पॉईंट वाढवले पाहिजेत आणि टँकर गावापर्यंत पोहोचले पाहिजेत. जर का तुमचे टँकरचे पॉईंट जर नसतील तिथं, टँकर तर भरलं बी नाही भरलं तरी बी तर त्यांच्या खेपा सुरू राहणार आहेत. परंतु सामान्य जनतेला जे काय त्रास होतोय, आज जर बघितलं तर एवढे पन्नास लोक आहेत तिथं. गावामध्ये जलजीवनचं काम आहे, जलजीवनचं जरी काम असलं, विहिरीचं काम झालंय, पाईपलाईन अर्धी झाली, परंतु नळाला पाणी यायला टा- विहिरीत तर पाणी पाहिजे.
विहिरीत पाणीच नाही.
विहिरीत पाणी नाही आहे. विहिरीत पाणी नसल्या कारणार कारणानं आज गावामधून तीन वस्त्या झाल्यात. हे फक्त गाव तुटलंय, हे बाहेर गेलंय शेतात राहण्यासाठी पाण्या वाचून. आणि आज जे काय पन्नास टक्के गावात लोक राहिलेत, जर हीच का जर परिस्थिती अशी वर्षानुवर्ष जर राहिली तर गाव म्हणून राहणार नाही, सगळे वस्ती तांडे होऊन जातील गावाचे.
तर ही भयानक परिस्थिती आहे कोळगाव ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या साठेवाडी या गावामध्ये. मामा, काय परिस्थिती सध्या, काय वाटतं नेमकं, कुठून आणताय पाणी मग?
पाणी काय आता जिथं पाणी असतं तिथं आणावं लागतं ना रान रानावनातून, काही इलाज आहे काय?
टँकर सुरू झालं, टँकरचं येत नाही पाणी.
टँकरचं पाणी येतं पण चार दिवसाला एकदा, तीन दिवसाला एकदा येतं पाणी.
किती किती खेपा यायला पाहिजे?
आ दोन यायला पाहिजे तर आता एकच खेप येते तीन दिवसाला,
हा,
तीन दिवसाला, चार दिवसाला. आता आम्हाला रा रानवस्तीत राहिलं तर आम्हाला तर टँकरचं पाणी नाहीच म्हणा, पण गावापुरतं तरी तेवढं तीन दिवसाला येतं.
आता लोक लोक मामा, आता लोकसभा निवडणूक लागलेली, नेते मंडळी येतात, त्यांच्याकडे मागणी केली का नाही काही?
आता इथं कुठं आमच्या खेड्यात कुठं आले अजून लोकसभेला निवडून गेले नाही ना.
आलेच नाही. काय मग यावेळेस आता लोकसभेला सामोरे जाताना काय विषय असणार आहे?
आता काय विषय अस विषय असणार आहे आता, जी जरांगे सांगेन ते करते लोक आमचे, काय करते दुसरं.
जरांगे पाटील सांगतील ते.
हम्म.
तर परिस्थिती खरंच पाण्याची गंभीर आहे. काय सांगाल नेमकं एकंदरीत पाणी टंचाईबद्दल काय म्हणते?
पाणीच नाही आणि काय, विहिरीहून आणावं लागतं शेंदून.
शेंदून आणतात पाणी
गावापासून तीन चार किलोमीटर जायचं आणि तिथून आणायचं पाणी.
तीन चार किलोमीटर वरनं.
मोटरसायकली सायकली डोक्यावर इलाज नाही.
हा, शेंदून पाणी आणताय.
शेंदून.
तर बघू शकतायत गावामध्ये शेंदून पाणी आणलं जातंय. काय भावना आहेत नेमका? आणि का आता लोकसभा निवडणूक पण लागलेली आहे, पाणी पण पाण्याचा पण प्रश्न आहे, नेमका कोणाला सांगितलंय का प्रश्न हा कोणी?
प्रश्न काय सांगायला, कोणी नेते मंडळी येत नाही आमच्या गावी, नाही आले.
आलेच नाही. आता मतदान मागण्यासाठी येणारच आहे.
आणि मतदान मारण्यासाठी पाच वर्षातून एक वेळेस येतात ना, तर त्यांची वारी असते, ती पाच वर्षाला एक बार येतात, येतात पुन्हा जातात, पुन्हा दोन पुन्हा काय ड- गावाकडे थोडेच लक्ष देतात, सिटीला लक्ष देतात.
हा हा हा
आम्हाला वी- वीस लिटर तरी पाणी पाहिजे नाही का माणसाला, सिटीला पन्नास लिटर देतात ना.
हा माणसाला वीस लिटर किमान पाणी पाहिजे दिवसाला.
दिवसाला.
बर, आता पाणी टँकर वगैरे लावलेलं आहे, ते येतंय का नाही मग?
हा ना. नाही, पाच दिवसाला एक बार येते.
दिवसाला एक बार येतोय.
पाच दिवसातून एक वेळेस येते, तर त्यातले दोन भांडे भेटत आहे फक्त.
बर, मग आता कुठून भागवताय पाणी? पिण्याचं पाणी कुठून आणताय?
शेतातून.
शेतातून आणताय.
चार किलोमीटर अंतर आहे इथून शेताचं.
चार किलोमीटर.
हां.
कसं विहिरीचं, बोरचं?
विहिरीचं.
विहिरीचं आणताय. काय तरुण मुलांच्या काय भावना, पाणी कसं भागवताय पाण्याचं काम?
आता पाण्याचं जर बोललं तर खूपच गंभीर परिस्थिती आहे.
हा
जसं आम्हाला कळत आहे तशी गंभीर परिस्थिती सध्या चालू आहे.
हा
टँकर पाच दिवसाला.
हम्म.
त्या कारणास्तव काहीतरी शेतावानातून आणतो.
आता कोणाला खासदार कोणाला करायचंय मग?
खासदार आता काय जरांगे, मनोज जरांगे पाटील म्हणतील तसं करू काहीतरी. मराठा आरक्षण बी महत्वाचंच आहे असं म्हणतात.
हा, जरांगे पाटील सांगतील तसं करणार आहे.
हो,
पाण्याचा विषय मांडणार आहेत या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काही?
नक्की.
हो, मानणार ना नक्कीच. नेते आले की त्यांच्यासमोर मांडणारच नाही.
नेत्यांसमोर मांडणार आहेत विषय.
हं.
मग काय चाललंय?
काही नाही, बरं आहे.
आता लोकसभा निवडणूक लागली आहे, काय कोणाची हवा आहे इकडं?
हां, इकडे आहे बजरंग आप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हो.
चालू सरकारवर नाराज आहेत का?
चालू सरकारवर म्हणजे आतापर्यंत मी भाजप सोडून मतदानच केलं नाही, पण ह्यावेळेस भाजपला पलटी मारायची, कारण त्यांनी काहीच विकास केला नाही जनतेचा.
हा, काय बरं मुख्य मागणी काय आहे गावाची नेमकं?
आपला का आप मुख्य मागणी म्हणजे पाणी, रस्ता.
हा हा
पाणी म्हणजे एक तर पाणी एखाद्याच्या बोरला पाणी असलं तर इकडे एक तर लाईट एका दिवसाआड असते.
हा हा
मेन प्रॉब्लेम लाईटीचा बी आहे.
हा
जरी पाणी असलं बोरमध्ये एखाद्या त्याला पाणी भरता येत नाही, एका दिवसाआड भरून ठेवावं लागतं.
चालू सरकार कुठेतरी अपयशी ठरलंय का?
अपेक्षित शंभर टक्के, शंभर टक्के.
हा, लोकसभा निवडणूक आली, कोणाला करायचं खासदार?
हा, खासदार जरांगे पाटील म्हणते त्यांना.
जरांगे पाटील सांगतील त्यांना.
हो.
चालू सरकारवर नाराज आहेत का?
हो, नाराज आहे.
का बरं?
का बरं त्यांनी आमच्या गावाकडलं लक्षच नाही काही त्यांचं. आज पाण्याची पाणी नाही, लाईट नाही, काही नाही गावाला.
आता एवढं मोठं जल जल जीवन मिशन योजना पाठीमागे बोर्ड लागलाय.
आरक्षण पण नाही दिलं. आ- ते बोर्डालाच आहे नुसतं नि- काम झालेलं आहे पण ते अर्ध्यातच आहे. नळ पण काढले नाहीत, काही नाही, काही नाही.
हा,
नळ नुसते पाईपलाईन हातरून ठेवलेली. ते खड्डे बुजील नाही, काहीच नाही अजून. नळ नुसते नळ आहेत वर.
पुढे या मामा, पुढे या. पाणी पाणी आहे का प्यायला?
नाही.
हा, नळ आहे की दारात?
नाही ना. मग आता नळ मोडाची पाणी आली तर पाणी आहे ना, टाकीचं काम अर्ध पडलंय आणि पाणी कसं येईल?
हा, पाणीच नाही.
हा, विहिरीतून घागर आणली आता टकुऱ्या.
कधीपासून नाही पाणी? विहीर येऊन आणली.
हा, पडलं येईल तर काय जाईल तुमचं पाणी?
कधीपासून नाही पाणी?
आम्हाला पाणी मिळेल का येईल पडलं?
पण आता लोकसभा निवडणूक आली, कोणाला करायचं खासदार?
आपलं तेच ते कोणतं ते जरांगे पाटील.
कोण? जरांगे पाटील. पण ते पण जरांगे पाटील उभा नाहीत ना.
हा, त्याला मतदान आपलं पाटील. मग कोण आहेत?
मनोज जरांगे पाटील उभा नाही आहेत.
कोण आहे आता?
pankaja munde आणि बजरंग सोनवणे दोघाला बी.
बरं, त्याला हा हा दोघाला जाऊ त्याला.
दोघाला कसं करणार?
मग एकला
कोणाला? एकाला कोणाला? तुम्ही पाडणार हा, मतदानाच्या दिवशी सांगणार, आता नाही सांगणार.
ते मला आता काय सांगत नाही मी, ते मतदान आम्हाला. हा.
ते
मामा कोण होईल खासदार?
खासदार आता खासदार व्हायचं नशिबाचा खेळ आहे तो.
हा,
आता आम्ही काय सांगू शकतो खासदार कोणी होऊन बीड जिल्ह्याचा काही कस कसं सांगता येईल?
तुमच्या गावाचा कल कसा आहे?
आमच्या गावाचा कल का आता क- सगळे एका बाजूने नसतीतच, बाजू असतीच ना.
हा हा हा
सरासरी पंकजताईवर काय आमचं गाव नाराज नाही, तालुका जिल्हा नाराज नाही, पण ते सरकारवर, वरच्या सरकारवर नाराज आहे, भाजप पक्षावर नाराज आहे आमचं.
हा
पंकजताईवर येऊ तिथं काय आम्ही नाराज आहेत, पंकजताई आमचीच आहे पहिल्यापासून, पण तिच्यावर नाराज आम्ही लगेच नाहीत, पण वरच्या पक्षावर आम्ही नाराज आहेत एक नंबरचे.
हा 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 मग यावेळेस काय पंकजा ताईला मतदान करायचं का बदलायचंय?
मग आता त्या नाही इलाजा गोष्टीमुळे तर आम्हाला मग काय आता नाही पंकजताईवर आम्ही नाराज नाहीतच.
बदल करायचा.
दहा वर्ष निवडून दिली, वीस वर्ष नाही, बदल नाही पक्षामुळं.
म्हणजे पंकजाताईवर नाराज नाहीत पण बदल करायचा आहे. हा, पक्षामुळे बदल करायचा आहे.
हम्म पक्ष इकडं पंकज असतं आम्ही तिला बी निरुद्ध निवडून दिलं ना किती बारी.
अच्छा, इकडे पाहिजे होत्या, पक्षावर नाराज आहेत.
हम्म पक्षावर नाराज.
पाण्याचा प्रश्न कोण सोडून वाटतं आता?
पाण्याचं पस्त ते सोडा त्यांनी, पण काय असं अर्ध कचच केलं ना सगळं. काय केलं त्यांनी पक्क, काय केलं पाण्याचं सांगा ना तुम्ही.
काहीच नाही.
पंकज टँकरचं पाणी येतंय, पण तीन दिवसाला चार दिवसाला येतंय.
पाण्यामुळे नाराज आहे गाव,
पाण्यामुळेच नाराजाचं काय संबंधच नाही काही, पक्षावरच नाराज आम्ही, पक्षावर नाराज.
पक्षावरच नाराज आहेत.
पंकजताईवर अजिबात नाराज नाही, अजिबात नाराज नाही.
तर बघू शकतायत आपण आज आलो होतो साठेवाडीमध्ये आणि पाणी प्रश्नाबरोबरच आपण राजकीय पण थोड्याशा गप्पा मारलेल्या आहेत. परंतु या ठिकाणची जर परिस्थिती बघितली तर मतदानासाठी नेते येतात, मतदान घेऊन जातात, परंतु नंतर पाच वर्ष दुर्लक्ष करतात. अशी परिस्थिती या गावाची झालेली आहे. पाणी टंचाई या ठिकाणी जाणवते. लोक रानातून जाऊन पाणी आणतायत, डोक्यावर घागरे आणतात, चार चार किलोमीटर प्रवास करावा लागतोय पाण्यासाठी, सायकलवरनं, मोटरसायकलवरनं, बैलगाड्यातून असं पाणी आणलं जातंय. आणि आता नेम लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हे लोक प्रचंड नाराज आपल्याला पाहायला मिळतात. कशी परिस्थिती पाण्याची?
पाण्याची परिस्थिती इथं लोकांच्या दाढ्याला पाणी लावायला नाही आम्हाला इथं. दाढ्या करायला पाणी नाही राहिलं इथं गावात आम्हाला.
एवढी पाणी टंचाई?
हा, चार चार पाच पाच किलोमीटरवरून पाणी आणावं लागतंय.
बर,
बिगर पाण्याच्या दाढ्या करायला लागते तिथं लोकांच्या.
पण आता ते जलजीवन मिशन,
आणखीन चालूच नाही जलजीवन मिशन तर काय.
काय सरकारवर नाराज आहेत का खुश आहेत?
नाराज आहे सगळ्या सरकारवर आम्ही.
नाराज आहेत.
हो, ह्या खासदार कोणालाच नाही करायचं ह्या वर्षी.
कोणाला करायचं यावेळेस खासदार? कोणालाच नाही, पण कोणतरी होणारच आहे.
नाही नाही, कोणतरी कशाच होईन, जरांगे पाटील सांगतील तसं करू आता.
हा, जरांगे पाटील सांगतील तसं.
हा.
तर इकडे जरांगे पाटील सांगतील तसं म्हणतात. काय मामा, कोणाला करायचं खासदार?
आम्हाला होय बजरंग आप्पालाच.
बजरंग बाप्पाला करायचं.
हम्म.
का बरं, काय दिलं त्यांनी?
काही नाही दिलं तरी पुढे काय बदल तर होणार ना, आणि मग बदल होणारच ना, बदल करायचा आहे.
बदल होईल असं वाटतंय? बदल करायचा आहे. पंकजा ताई नको आहेत का बरं?
अजिबात नाही. गावात सुद्धा बंदी आहे तिला येण्याला, तर गावातच बंदी आहे.
गावातच बंदी आहे?
पोटऱ्याला, कुठल्याच पोटऱ्याला गावात बंदी आहे टोटल, समजायला बंदी आहे.
कशामुळे पण? सगळ्याला बंदी आहे. तर बघू शकतायत इकडं इकडं काय चालेल. कुठं चाललेत?
कापूस भरायला.
कापूस भरायला.
हो.
कुठं चालले कापूस भरायला?
शेवगावला.
शेवगावला.
हम्म.
काय कोणाला करायचं खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. का बरं?
हम्म. कारण हे भाजप सरकार मराठा विरोधी आहे त्यामुळं.
मराठा विरोधी.
हम्म.
पाणी परिस्थिती काय गावची?
पाणी परिस्थिती बेकार आहे सध्या.
कुठून आणताय पाणी?
रानातून आणतो बैलगाडीनं.
रानावरून आणताय. रोज जाताय कापूस भरायला?
हो, रोज जातो.
किती पडते हाजरी?
काय पडते पाच सातशे.
पाच सातशे पडते.
हो.
बर, काय वाटतंय, लोकसभा निवडणूक लागली, पाण्याचा प्रश्न आहे, काय कसं बघताय नेमका?
काय बघायचे आता, या सरकारला निवडून द्यायचं नाही एवढंच, भाजप सरकारला.
हे काय पाणी पाणी सोबतच आहे हंडा तुमच्या, हा?
पाणी पाणी हो हो.
कुठून आणताय पाणी?
पाणी विहिरीहून आणावं लागतंय.
विहिरीहून आणायला लागतं पाणी. तर बघू शकताय प्रचंड पाण्याची गंभीर अशी समस्या या ठिकाणी आपल्याला जाणवते. चालू सरकारवरती लोक नाराज असल्याचं पाहायला मिळते. विकास कामाचा मुद्दा आहे, परंतु यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणेला या गावातून पसंती मिळते, परंतु पाण्याची टंचाई असल्यामुळं या ठिकाणी टँकर सुरू केलेलं आहे, परंतु ते टँकर तीन चार दिवसाला एकदा येते, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तर इकडे बघू शकता हे आपण पाण्याचं टँकर पण इथून चाललेलं आहे, ते पण आपण बघूयात. पाणी आणलं काय?
हो, पाणी आणलंय.
कुठून आणलंय?
हे बी- दोन तीन किलोमीटर गा ह्याच्यातून आणलंय रानातून.
तीन किलोमीटर रानातून.
हा.
कोणाचं म्हणजे टँकर हे ग्रामपंचायतचं की आपलं खाजगी?
नाही, ग्रामपंचायत काय गावात विकत पाणी देतो.
विकत देताय पाणी?
हा, गावाला पाणीच नाही, विकत पाणी अं, द्यायला लागतं गावाला, घेत लोक.
कसं देताय तुम्ही म्हणजे?
हे अं, पाचशे लिटरचं दोन दीडशे रुपयाला देतो.
पाचशे रुपयाचं बॅलर दीडशे रुपयाला, म्हणजे हे टँकर तुम्ही स्वतः बनवून घेतलंय, तीन किलोमीटरवरून आणताय.
दीडशे लिटर. हा हा. तीन किलोमीटर आणतो हा.
बरं, ग्रामपंचायतचं टँकर नाही आहे इथं कुठं?
नाही, ग्रामपंचायतचं पाणी आहे हाही टँकर पर ते दोन तीन दिवसाला येतं, चार पाच दिवसाला येतं टँकर ते.
बरं, तुम्ही कसं कुठल्या गावात टाकताय पाणी?
हे आपल्या आमच्याच गावात.
तिथे ह्याच गावात.
हा.
बरं, तर काय वाटतं एकंदरीत आता हे विकत पाणी घ्यावं लागतंय, काय वाटतंय?
हम्म.
का आता घ्यायला लागतं, नाही इलाज आहे म्हणून.
बरं, मागणी केली प्रशासनाकडं?
नाही केली. केली ती पण आता त्यांनी नाही दिलं.
दिलंच नाही.
नाही.
मामा मागणी केलेली आहे पण.
मागणी केलेली, येत आहे चार पाच दिवसाला एक वेळेस पाणी.
बर, आता कधीपर्यंत हे विकतचं पाणी कधीपर्यंत कसं असणार आहे?
हो.
हे जरी पाऊस काळ जरी जून महिन्यात चालू झाला तर जून महिन्यात विहिरीला पाणी येत नाही. आम्हाला अजून आणखीन दोन अडीच महिने ह्या पाण्याचा सामना करावाच लागणार आहे. आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाने गावाची दखल घेतली पाहिजे. हे वाडी वस्ती तांड्यावरती सामान्य माणसाची खूप पाण्या वाचून खूप हाल होत आहेत. तुमचे तुमच्या योजना, तुमचे र सगळे कागदावर घोडे नाचतात, परंतु सामान्य जनतेत जर आले तुम्ही तर त्यावेळेस समजतंय की पाण्या वाचून काय हाल होते. जर एखाद्या नेत्याला, एखाद्या याला सरपंचाला जर पाणी आणायला जर भांडं घेऊन पाठवलं तर त्यावेळेस त्याची परिस्थिती त्यांना लक्षात येईल की सामान्य जनतेला काय त्रास होतोय.
तर बघू शकतायत ह्या होत्या गावकऱ्यांच्या भावना. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर या गावाचं पाणी संपलेलं आहे आणि पाणी विकत घेतलं जात आहे गावखेड्यात, अशीच परिस्थिती सध्या झालेली आहे. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे या सोनवणे यांना या ठिकाणी पसंती दाखवली जाते, परंतु चालू सरकारवरती मात्र नाराज आहेत. साधं पाणी सरकार देऊ शकलं नाही, यामुळं गावकरी खंत व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.